इथं कह्याचा देश धर्मान जातपात, इथं मरणाशी आट्यापाट्या खेळत पाणी गवशीत फिरणं आणि पाण्या वाचून मरणं हीच इथली रीतभात. साहेब, अहो इथं कह्याचा देश धर्मान जातपात. हा डोंगर, त्याच्या पाठीमागे डोंगर, त्याच्या ह्यांगे डोंगर, इथून तिथून डोंगरच डोंगर आणि त्यांच्या सावलीती सावलेल्या या उघड्या बोडक्या खोल खोल दऱ्या, हे खाच खळगे, हे उचवटे आणि हे सगळे दगड गोटे, हाच आमचा देश. दुसरे.
झाली बघा मातोश्री, रिकामी झाली बघा मातोश्री, संजया बोलावे कोणा, संजया बोलावे कोणा, उद्धवा मदती कोणी याना, बाणाने कावा साधलाना, सांगता येईना सहन होईना हजे जे जे, सांगता येईना सहन होईना हजे जे जे. कशाला आरक्षणाचा होरा, आंदोलक घेरा, लाठीमार करा, इलेक्शन आले डोक्यावरती, सुरू करा गाजराची शेती. इलेक्शन आले डोक्यावरती, सुरू करा गाजराची शेती, लवकरा वादन वान वाहजे जे जे. चे ऐलान प्रिये, तू सावध धनुष्यबाण प्रिये, मी वेळ हातावर आलेली, मी वेळ हातावर आलेली, तू कमळा परिबेभान प्रिये, तू सत्ताधारी माजोरी, तू सत्ताधारी माजोरी, मी हाताशिलेली जनता ग, प्रेमाचा जांगड गुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू अदानी मित्तल अंबानी, गैरसमज नसावा माझ्या गावातल्या दुकानदाराचे नाव आहे इथं. तू अदानी मित्तल अंबानी, मी आम आदमी गैबानी, मी संप मोर्चा आंदोलन, तू शहा शेठची मनमानी, तू अजगर विळखा देशाला, तू अजगर विळखा देशाला, माझ्या स्वप्नांची थट्टा ग, प्रेमाचा जांगड गुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग. तू नामांतर तू पक्षांतर, मी कार्यकर्ता उघड्यावर, तू नामांतर तू पक्षांतर, मी दंगलीमध्ये होतो अमर, मी ईडीची मर्डर मिस्ट्री, तू देशभक्तीचे अवडंबर, मी पानसरे मी दाभोळकर, मी पानसरे मी दाभोळकर, तू स्वातंत्र्याचा बोभाटा ग, प्रेमाचा जांगड गुत्ता ग, जीव झाला हा खलबत्ता ग.
निवडणुका आता तोंडावरती आहेत. हे असे कार्यक्रम तुम्हाला बघायला नाही मिळणार पुढचे दोन तीन महिने. त्याच्यानंतर फक्त दोन तीन महिने आमचीच पक पक ऐकायला लागेल तुम्हाला.
पण मराठी भाषा दिवस आज महाराष्ट्रभर साजरा होतोय. खरं तर याच्या अगोदर महाराष्ट्र म्हणजे हा मराठी भाषा दिवस हा फक्त एक तारीख म्हणून होता. आमच्या कुसुमाग्रजांचा जन्मदिवस म्हणून एक तारीख म्हणून ओळखला जायचा. पण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने दोन हजार सात साली हा मराठी भाषा दिवस साजरा करायला सुरुवात झाली महाराष्ट्रामध्ये आणि मग अनेक जण या गोष्टी करायला लागले. महापुरुष होऊन गेले, साहित्यिक झाले, आजही आहेत, होणार आहेत, येत आहेत, कवी होऊन गेले, कवयित्री होऊन गेल्या. मी खरं तर या एका विषयावरती मी येणाऱ्या गुढीपाडव्याच्या सभेला मी सविस्तर बोलणार आहे या विषयावरती. या महाराष्ट्राचं महत्व काय, महाराष्ट्राची ताकद काय, असं तुम्हाला सगळ्या राज्यांमध्ये मिळणार नाही. चित्रपट आणि नाटकामध्ये खास करून कुठेतरी आपण काट टाकणं पण तितकीच गरजेची आहे, महत्वाचं आहे. आणि इतक्या आता एक नवीन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे जी जरी माझ्या पक्षातर्फे जरी असली तरी ती महाराष्ट्रासाठी म्हणून, मराठी माणसांसाठी म्हणून मी मराठी माणसाने काय गोष्टी केल्या पाहिजेत मराठीसाठी याची एक शपथ मी आता पुढच्या एक दोन दिवसामध्ये आणणार आहे. तेवढी जरी गोष्ट मला असं वाटतं प्रत्येक मराठी माणसाने केली तरी मला असं वाटतं की आपल्याला हे असले एक एक नुसता एक दिवस साजरा करून होणार नाही. त्या दिवशी आपण मला असं वाटतं की कुसुमाग्रजांची फक्त जयंती म्हणून साजरी करू, पण भाषा दिवस म्हणून आम्ही तीनशे पासष्ट दिवस करू. या प्रकारची शपथ मला असं वाटतं आजच्या दिवशी आपण घेणं गरजेचं आहे, आवश्यक आहे की मराठी भाषा टिकवू, मराठीसाठी, मराठी भाषेसाठी म्हणून, मराठी माणसासाठी म्हणून जे जे काही म्हणून शक्य असेल. आज तर मी त्या कार्यक्रमामध्ये सांगून आलो की ज्या मराठी नाटक असो, चित्रपट असो, साहित्य असो, ज्या गोष्टींसाठी तुम्हाला राज ठाकरेची गरज लागेल गृहीत धरा मला.